श्री ब्राह्मणदेव जय शिवराय. मी योगेश रायशेटे पुन्हा एकदा. आता आम्ही चाललो आहोत मस्जिदला. गणपती बाप्पा येतात आणि आता सजावटीचं सामान खरेदी करण्यासाठी मस्जिदच्या मार्केटला आलो आहोत.
शुभ्रवर्ण धूम्रवर्ण मनोभावे तुझी आठवण, उत्साहात जल्लोषात देवा होई तुझे आगमन.
बघू आता मार्केट.
हे हे शुभ्रवर्ण धूम्रवर्ण मनोभावे तुझी आठवण, उत्साहात जल्लोषात देवा होई तुझे आगमन. आला वाजत गाजत राजाच्या थाटात, सजलेल्या नटल्या रथात.
आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला. आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा. गणपती.
जाण्या गुरुवार खालपर्यंत काय बनवतो बघा इथे आपण
काय बघत
बांधू ना कितने काय
भारी हा, पण काय बोलणार हा?
हा
तू फुला घेऊन आल्याक बनवू शकतोस,
हा
फुला घेऊन बनवू शकतो. हरवलो का ये भाई? काय हरवले?
का बघा, लक्ष ठेवा.
काही गेले बघ तो
काय याच्यात करणार शॉपिंग फुल एकदम गर्दीची गर्दी.
हे खया रे तो ए तो भेटतो. कसं आता बघ
एवढा ताणतो रे. मागे लावायचा, मागे मागे लावायचा.
मागे लागला. आणि पण ते काय कसं निगडीची काठीत वाटतं यो पाना घ्यायची आहेत बघ
अरे पण ते गावापर्यंत न्यायचा कसा?
बांधून.
लांबपर्यंत भेटत. हा लांबपर्यंत
असं एकत्र करून नेवचं लागणार. आता लावू शकतोस ते का बा?
फुला लावता येतात ना त्याच्यात? फुला लावता येते आमच्या लाव दा दोन दोन्ही साईडने, दोन्ही साईडने दोन पट्टे हो. इथे घेऊया या किलो मध्ये.
यामध्येच कोणीला ह्या आणि कोणा आणलास?
चला
वन फिफ्टी घ्या. नाही परवडत, नाही परवडत नाही.
वन फिफ्टी तीनशे
या उमा उमा कळत आपल्या गावात. उम्याकडे दिला ना तर तो बनवत.
अजून हे घेतच नाही कोण,
हे सात रुपये देणार. अरे घेवा काय ता हे विषय पिशवीत काय नाही हा.
फिरतोय. चल ते फुला घेऊन टाकूया आणि आत टाकूया.
नको आमका
हे घेऊया ते माळीपेक्षा हे माळी बरे.
जय मल्हार गणपती हो.
चल चल काय
घेऊन टाका पिशवीत काय नाही तसा पण. हे दे ते पिशवीत दे रे बाबा.
तर एक पहिलीच पहिले आम्ही खरेदी केला बघा. हा
निळं आणि व्हाईट.
विचार दुसरं का एक बस झाली.
निळा का निळो?
ते ते हे घेऊया चल.
ए पैक कर बाजू.
हा
हा पॅक करो तो.
ओए भाव पैक करो.
और लेने काय? रुको रुको.
किसमें दिया ना तेरे को, दिया ना बंडल. पैसा वैसा कौन लेगा?
तुका काय हवा?
कुंडी आहे माका वाटलं काय एक एक फुला घे काय
कुठे होतं की
कुंडी आहे पूर्ण. शेवटी एक एक तास फिरल्यानंतर एक वस्तू आम्ही घेतला होता. हे बघा
आणि सर्वांच्या चेहऱ्यावरती लय खुशी
नवीन तेजीला नवीन तेज
पिशवीत पण राहत नाही हा. म्हणजे राहत राहत राहत
तेज बघ.
एवढी खरेदी करून सगळ्यांच्या चेहऱ्यावर खुशी आलेली आहे ना.
एक खरेदी केला. चला
पैसे दे.
बिना खरेदीची गरज पैसे देवा
तुका आता काय हवा?
काय
अजून एक पिंक हवा.
एक पीस का बोल.
मी वाईट घेणार आहे.
खरेदी एकसारखं वाटणार रे आता लावल्यावर, एकसारखंच वाटणार सगळ्यांना.
हल्का हल्का नहीं, दस बारह पीस है.
पण घेतला
बारह पीस का इतना वजन है तो फिर
व्हाईट घेऊया
बारह
मी वाईट घेईन, तुम्ही दुसऱ्या कलर घ्यावा मग.
ना हे का मी वाईट नाही,
नहीं
माका नको हा.
ये भी वाईट ही है क्या? क्या अलग है कलर? ये ये हाँ
ऑफ वाइट है.
ऑफ वाईट आहे, ऑफ वाईट आहे.
क्या बोलते हो?
हाँ बोलो.
दो पीस तेरे को.
ये दो देना.
हाँ दो पीस इधर पैक कर.
अभी कम कम करो कुछ
एक ही एक ही फिक्स है यार.
फिक्स है,
दो सौ रुपया.
नको वेगवेगळे घे.
एक का पैसा आया?
चल त्या का गा- गावात गेलो की
आता काही चाललास रे?
आपण आता चाललोय लाईट मार्केटला.
लाईट मार्केट लाईटी घेणार आम्ही.
पण तुम्ही आता शॉपिंग किती केलास?
ही बघा आमची शॉपिंग
वा
दाखवतो तुका. हे बघ टाळ घेतलेलो हा.
तोरण बाकी
तीन ऐसे लगाना पड़ेगा, हग्गे से बांधना है नीचे में बारह घंटा बाल्टी बांधे
आणि किती दिवस राहणार? किती दिवस राहणार? किती दिवस?
बारह घंटा इसको पूरा बाल्टी में छोड़ देना, फिर ऐसे रख देना है। ऐसा पानी में चार साल रहेगा, मिट्टी में लाइफ टाइम.
और कितना दिन रहेगा वो? समायला
पानी में इतने बड़ा होता है सर, पानी में जब इतना बड़ा हो जाएगा मिट्टी उट्टी में रख दो, मिट्टी में।
नाही वाटत नाही माका.
शंभर रुपये लावणारच नाही. Two hundred म्हणता, टू हंड्रेड.